सरडे, फलटण हे आपले विचार.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, जाणते राजे शिवछत्रपती, आज आपण या निर्णायक मीटिंगचे साक्षीदार व्हायला आलो. निर्णय झालाय आणि तो आज आपल्या जिल्ह्याचे भोळे साम, आपलं दैवत दादा तुम्ही हा म्हणले, हाच आमचा विजय. तसं पाहायला गेलं तर आम्ही लोकांनी खूप सहन केलंय. फक्त एवढंच समजत नव्हतं की आपण का सहन करता आणि कशासाठी करता. आज आपलं एवढं मोठं प्रस्थ आहे, एवढं मोठं नाव आहे, आपण एवढ्या मोठ्या पदाचे मानाचे आहोत, पण मानहानी का सहन केली तरी याचं उत्तर आता जनता देईल आणि तुम्ही का सहन केली. मी 3 तारखेला कार्यक्रम घेतला. तसं तर आम्ही मागच्या पंचवार्षिकला शिवसेनेमध्ये गेले होते, कारण हे सगळं सहन होत नव्हतं, हे बघवत नव्हतं. कार्यक्रम घेतला 3 तारखेला आणि अक्षरशः मोठ्या दादांनी आमचे आमदार नारायण पाटील आणि पूर्ण सभेला विनंती केली की पवार साहेबांना निवडून द्या. मी तर डोक्यालाच हात लावला, म्हटलं आता हे दुखणं इकडं कुठं, एक तर तुम्हीच अंगावर घेतला आणि आम्हाला त्रास कशाला, आम्ही तर कोपरापासून हात जोडलेत. म्हणून मी तर असं म्हणेल, देर आहे दुरुस्त आहे आणि आपला विजय पक्का आहे. आपण जो मान्य कराल, आता काय कमळच घ्यायचंय म्हटल्यावर ताकाला जायचं आणि गाडव्या लपवायची काय गरजच नाही. आपण एक मोठा नारा देऊया. आता आपली लढाई सुरू झाली आहे, आपण सर्वांनी एकदा म्हणूया हर हर महादेव, हर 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 धन्यवाद.
महादेव, महादेव. यानंतर.